बायको, अहो मला पाहून तुम्हाला कोणती डिश खायला आवडते? नवरा, पाणीपुरी. गोड, आंबट, तिखट तिघे गुण आहेत तुझ्यात. आणि मला पाहून तुला कोणती डिश खायला आवडते? बायको, तुम्हाला पाहून डिश खायला नाही, डिश धुवायला आवडते. इंस्टाग्राम आता इंस्टाग्राम राहिलं नाही, ते आत्ता जीवनसाथी कॉम झालं आहे. जे बघावं ते सेटिंग करायला लागलंय. बघ डी पी, कर मेसेज. मुलगा, तुझी स्माईल ना खूप मस्त आहे. मुलगी, माझ्या स्माईल स्माईलवर ना सगळे मरतात. मुलगा, वेळ असला तर आमच्या घरला ये, एक उंदीर मारायचा आहे. अर्ध्या तिकिटात आले माहेरी, नवऱ्याला घरी टाकून. महाराष्ट्र सरकारचं नाव घेते एस टी महामंडळाचा मान राखून.
有人。
सोन्या, डॉक्टर साहेब मला एक आजार आहे. डॉक्टर, काय? सोन्या, एखाद्याशी बोलत असताना मला ती व्यक्ती दिसत नाही. डॉक्टर, आणि असं कधीपासून होतं? सोन्या, फोनवर बोलत असताना. डॉक्टर बेशुद्धच झाले.
<laughs> No, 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 no. <laughs>
मास्तर, सांगा बर, साखर आपली सर्वात मोठी शत्रू का असते? विद्यार्थी, कारण हिंदीत तिला चिनी म्हणतात आणि विरघळली की तिचा पाक होतो. स्मशानभूमीच्या रस्त्याने रात्री एकटाच चाललो होतो तेव्हा दोन जण बहुतेक लुटण्यासाठी अचानक आडवे आले. टिंगलीच्या स्वरात म्हणाले, एवढ्या रात्री तेही एकटीच, भीती वाटत नाही लई तुला? डेअरिंगबाज दिसतोय राव तू. फक्त एवढंच म्हणालो, जिवंत होतो ना तेव्हा लई भ्यालो असतो. ते दोघे दिसलेच नाही परत. गुरुजी, बंड्या सांग बर, माणूस कुठे कुठे मान वर करून पैसे देतो आणि मान खाली घालून पैसे देतो? बंड्या, गुरुजी माणूस पाच दहा रुपयासाठी भांडण करून रिक्षावाला, छोटे व्यावसायिक यांच्याशी मान वर करून पैसे देतो आणि दारूचे दुकान, doctor, medical, mutton, chicken hotel, petrol pump या ठिकाणी मान खाली घालून पैसे देतो, भामट्यासारखे गुपचूप पैसे देतो. गुरुजी, बस बस बंड्या, कुठून ज्ञान एवढं आणतोस तू? मी देवाला म्हटलं की देवा मला योग्य नवरा दे, भेटू दे. देवाने इतका मनावर घेतलं की नेहमी तोच कसा योग्य आहे सगळ्याच बाबतीत हे दाखवणारा नवरा दिला.
कॉलेज जीवनात माझी एक मनीषा होती. संगीतावर प्रेम करावं तशी भावनाही होती माझ्या मनात. प्रेरणा तर रोज भेटायची. माझी साधना तर पक्की होती. पण आशा जवळ असतानाही हृदयात पदरात आकांक्षा पडली. माझी अपेक्षाच अपेक्षा आणि माझ्याजवळ आता फक्त कविता चांगली आहे.
No, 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 no.
बाप, हे बघ बेटा, जेव्हा मुलीकडचे तुला बघायला येतील तेव्हा तू त्यांच्यावर मोठं मोठं फेक. मुलगा, ठीक आहे बाबा. जसे मुलीकडचे आले, मुलगा फेकायला लागला. मुलगा, बाबा चावी द्या, रेल्वे घरात लावायची आहे. बाप आयसीयूमध्ये आणि मुलीकडच्यावर उपचार चालू आहेत. एक दुकानदार एका महिलेला साड्या दाखवून थकला आणि शेवटी स्वतःला राग आवरत त्या महिलेला बोलला, माफ करा, मी तुम्हाला एक पण चांगली साडी दाखवू शकलो नाही. बाई, जाऊ द्या, एवढं लय त्यात, मी तर असं पण भाजी घ्यायला चालले, तुमच्या दुकानात एसी चालू दिसला म्हणून थांबले. चप्पल उलटी ठेवल्याने जर घरात भांडणे होत असतील तर पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस नक्कीच चपलेचा ट्रक उलटा पडला असेल. नवरा, अगं यावेळेस किराण्यात संतूर साबण लिहू का? बायको, सरळ सरळ नाही, पण कोड्यात बोललेच ना तुम्ही की आता तुम्ही म्हातारी आता मी म्हातारी दिसायला लागले म्हणून. देशात कोणीच बेरोजगार राहू नये आणि लोक गुंतवून राहावे म्हणून सरकारने दोन योजना आणल्या. एक म्हणजे आधार कार्ड लिंक करणे, दुसरे म्हणजे बँकेत के वाय सी करणं.
No, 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 no.
बायकोच्या छळाला वै छळाला वैतागलेला नवरा बाल्कनीतून उडी मारणार इतक्यात आवाज येतो. बायको, अहो ऐकलत का, माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, जरा येता का, ओळख करून देते. नवरा, हो हो आलो. निष्ठावान कार्यकर्ता म्हणजे काय रे? उत्तर, कढीपत्ता. कोणतीही भाजी बनवण्याआधी गरम तेलात यालाच सगळ्यात पहिले टाकतात आणि त्याच भाजीला खाताना सगळ्यात पहिले याच उचलून यालाच उचलून बाहेर फेकले जाते. डॉक्टर, तुम्ही किती वेळा फोन वापरता? रुग्ण, दिवसात एक दोन वेळा. डॉक्टर, किती वेळा? रुग्ण, पहिली वेळ सकाळी दहा तास, दुसरी वेळ रात्री आठ तास. Thanks for watching. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.